गुर्जर सखीच्या आयोजनात जागतिक महिलादिन उत्साहात संपन्न. संघटन, सृजनशीलता आणि संस्कृतीचा मिलाफ. पाचोरा तालुक्यातील गुर्जर सखी महिला संघटनेच्या वतीने 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त विशेष सांस्कृतिक व कलात्मक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाने केवळ मनोरंजनाचेच नव्हे, तर महिला सशक्तीकरण, पारंपरिक कला आणि समाजातील एकोपा याचे सुंदर प्रतिबिंब दाखवले. गुर्जर समाज हा भारताच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक पटलावर एक महत्त्वाचा समाज आहे, जो पराक्रम, कष्टाळूपणा आणि स्वाभिमानासाठी ओळखला जातो. पूर्वीपासूनच गुर्जर समाजातील महिला शेती, उद्योग आणि कुटुंब व्यवस्थापनात महत्त्वपूर्ण भूमिका निभावत आहे. पारंपरिक नृत्य, हस्तकला आणि अन्नकौशल्यामधून त्यांचे योगदान वाखाणण्याजोगे आहे. त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्ताने या महिलांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करण्यात आला. महिलांसाठी विविध स्पर्धा आणि उपक्रमांचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये खालील प्रमुख स्पर्धांचा समावेश होता. लोकनृत्य स्पर्धा. पारंपरिक आणि लोकनृत्य शैलीत महिलांनी आपल्या नृत्यकौशल्याचा अनोखा जलवा सादर केला. विनोदी उखाणे स्पर्धा. महिलांच्या तल्लख बुद्धी आणि विनोदबुद्धीला वाव देणारी स्पर्धा हशा आणि आनंदाचे वातावरण निर्माण करणारी ठरली. मराठी वेशभूषा स्पर्धा. नऊवारी साडी, पारंपरिक दागिने आणि संपूर्ण मराठमोळ्या लुकमध्ये महिलांनी आपल्या सौंदर्याची आणि संस्कृतीची झलक दाखवली. होम मिनिस्टर स्पर्धा. घरगुती व्यवस्थापन, स्वयंपाक कौशल्य आणि कल्पकता यांचा कस लावणारी ही स्पर्धा विशेष आकर्षण ठरली. या स्पर्धांमध्ये महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि आपले कलागुण सिद्ध केले. यामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विजेत्यांची नावे पुढीलप्रमाणे: शीला पाटील लोकनृत्य स्पर्धेत प्रथम, रेखा पाटील विनोदी उखाणे स्पर्धेत प्रथम, ज्योत्स्ना महाजन मराठी वेशभूषा स्पर्धेत प्रथम, संध्या पाटील होम मिनिस्टर स्पर्धेत प्रथम, तर स्मिता पाटील यांनी विशेष पारितोषिक पटकावले. या कार्यक्रमात सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या डॉक्टर ग्रीष्मा पाटील, फ्लोअर बॉक्स कॅफेच्या प्रियंका महाजन आणि माऊली पेंटेकच्या मनीषा येवले यांनी उपस्थिती राहून महिलांना मार्गदर्शन केले. त्यांनी आपल्या क्षेत्रातील यशाची प्रेरणादायी कथा सांगून महिलांना स्वावलंबन आणि आत्मविश्वासाचा संदेश दिला. या उपक्रमात सुमारे 70 महिलांनी हिरिरीने सहभाग घेतला. मनोरंजनासोबतच त्यांना अल्पोहार आणि कोल्ड कॉफीचा आस्वाद घेता आला. विशेष म्हणजे महिलांच्या आरोग्याची जाणीव ठेवून 9 आणि 10 मार्च रोजी सिद्धिविनायक हॉस्पिटलतर्फे मोफत हिमोग्लोबिन, थायरॉईड आणि रक्तदाब तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम महिलांच्या आरोग्यविषयक जाणीव वाढवणारा ठरेल. या कार्यक्रमाची संपूर्ण कल्पना वैशाली पाटील यांची असून त्यांनी उत्तम नियोजनासोबतच सूत्रसंचलनाची तर आभार व्यक्त करण्याची जबाबदारी शीतल महाजन यांनी पार पाडली.
या कार्यक्रमाच्या आयोजनात शीतल महाजन, जयश्री पाटील, ज्योती देशमुख, स्वाती पाटील, मेघा पाटील, संगीता पाटील, रेखा पाटील आणि सत्वशीला पाटील यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर संजीवनी पाटील यांनी वैशाली पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. गुर्जर सखी संघटनेने या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांसाठी एक सशक्त मंच उपलब्ध करून दिला. सामाजिक जाणीव, एकोपा आणि सृजनशीलता यांचा उत्तम संगम या उपक्रमातून दिसून आला. महिलांच्या सशक्तीकरणासाठी अशा कार्यक्रमाची आवश्यकता असून भविष्यातही असे उपक्रम सातत्याने राबवले जातील असा निर्धार आयोजकांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने गुर्जर समाजातील महिलांचा कलागुण, आत्मविश्वास आणि सामाजिक योगदान अधोरेखित झाले. हा उपक्रम महिला सशक्तीकरणाच्या दिशेने उचललेले एक महत्त्वाचे पाऊल ठरले. संघटित महिला समाजासाठी किती मोठे योगदान देऊ शकतात याचे उत्तम उदाहरण आहे. महिलांच्या एकजुटीमुळे समाजाची प्रगती होते आणि त्यांच्यासाठी असे व्यासपीठ अधिक संधी निर्माण करते, हा संदेश या सोहळ्यातून ठळकपणे अधोरेखित झाला. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.